नमस्कार, आपण पाहत आहात नक्षत्र न्यूज चॅनल. श्री भगवानराव नपाते मेमोरियल प्रतिभा निकेतन प्राथमिक शाळा होळी नांदेड येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती दरवर्षीप्रमाणे साजरी करण्यात आली. प्रमुख मार्गदर्शन मुख्याध्यापक श्री हनुमंत गंगाधरराव डोंगरगावकर, सौ स्वप्ना शंकर सारंगधर, सौ वंदना दीपक जाधव, वैदेही भालचंद्र नांदेडकर, सौ गौरी केदार सरदेशपांडे, माधुरी तन्मय कोळनुरे, वर्षा वामन तारू, श्री ज्ञानेश्वर लक्ष्मण चव्हाण सर, मधुसूदन नारायण कुलकर्णी सर, शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.